रसायनीत फिट इंडिया मॅरेथॉनमध्ये हजारो स्पर्धक धावले. रसायनी येथील महात्मा एज्युकेशन सोसायटीच्या पिल्लई HOC educational कॅम्प्सने भारतीय क्रीडा प्राधिकरणाच्या संयुक्त विद्यमानाने, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या संयुक्त विद्यमानाने 2 फेब्रुवारी 2025 रोजी रसायनी येथे फिटनेस आणि निरोगी मार्गावर जोर देण्यासाठी मॅरेथॉनचे आयोजन केले होते. विद्यार्थी समाजातील आणि समाजातील सर्व घटकांचे जीवन या मॅरेथॉनमध्ये "फिटनेस का डोस आधा घंटा रोज" हे घोषवाक्य घेऊन 15 ते 68 वयोगटातील स्पर्धकांनी मोठ्या संख्येने रनमध्ये मोठ्या उत्साहाने भाग घेतला. ही स्पर्धा मिनिथॉन 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर अशा सहा श्रेणींमध्ये आयोजित केले होते. रसायनीतील पिल्लई HOC कॅम्पमधून स्पर्धेला सुरुवात झाली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर होणारी ही पहिली मॅरेथॉन आहे. सर्व गटातील विजेत्यांना रोख बक्षिसे, पदके व चषक प्रदान करण्यात आले. स्पर्धेत भाग घेतलेल्या स्पर्धकांना सहभाग पदकाचे वाटप करण्यात आले. यात 10 किलोमीटर शर्यत पिल्लई HOC sports stadium पासून सुरू झाली आणि रसायनी रेल्वे स्थानकाकडे गेली आणि स्टेडियमवर संपली. 5 किमी शर्यत पिल्लई HOC stadium पासून सुरू झाली आणि HIL कंपनीच्या गेटहून पिल्लई स्टेडियमवर अशी झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सहसंचालक, भारतीय सीमा शुल्क मुंबई, अमृताश्व कमल, सुश्री प्रियंका आलिम, भारतीय क्रीडा प्राधिकरण प्रतिनिधी, नामवंत व्यक्ती आणि क्रीडा व्यक्ती आणि MES, MGMT यांच्या उपस्थितीत बक्षिसे देण्यात आली. तत्पूर्वी सकाळी 7 वाजता प्रमुख पाहुण्यांनी महात्मा एज्युकेशन सोसायटीच्या डेप्युटी CEO Shrimati doctor Lata Menon यांच्या उपस्थितीत शर्तींना झेंडा दाखवला. PRO doctor Nivedita Shreyans, क्रीडा संचालक पद्मक्षण पद्मनाभम आदींसह शिक्षक वर्ग उपस्थित होते. मॅरेथॉनमध्ये स्पर्धकांकडून मिळालेला प्रतिसाद प्रचंड आणि उत्साहवर्धक असल्याचं दिसून आले. रसायनीत आतापर्यंत सर्वाधिक सहभागी झालेल्या धावांचा विक्रम दिसला असला तरी जवळपास 1450 स्पर्धकांनी रसायनीतून धूम ठोकली. यात विजयी स्पर्धक दरम्यान धावण्याच्या विविध श्रेणीतील विजेते पुढील प्रमाणे आहेत. 18 वर्षाखालील मुले प्रथम राज भगत, द्वितीय राज चौहान, तृतीय यश निंदेकर. तर 18 वर्षाखालील मुली प्रथम अनुष्का गुप्ता, द्वितीय मुक्तिका संभ्याळ, तृतीय प्रतिमा भगत. 18 ते 40 वर्ष पुरुष गटात प्रथम कल्पेश देवरे, द्वितीय रामू पारडी, तृतीय संदीप पाल. 18 ते 40 वर्ष महिला गटात प्रथम देविका सोनावणे, द्वितीय समृद्धी लवटे, तृतीय मयुरी पाटील. 40 वर्षापेक्षा जास्त पुरुष गटात प्रथम कमली भगत, द्वितीय अमित विचारे, तृतीय सुनील पनघाट. 40 वर्षावरील महिला प्रथम सुनैना नागरथणे, द्वितीय श्रद्धा काळे, तृतीय शिखा पांडे यांनी पटकावले. विजयी स्पर्धकाने पिल्लई HOC कॅम्पच्या पदाधिकारी व क्रीडा शिक्षकांनी आभार मानले. महाराष्ट्र न्यूज live bureau report.
मला माहिती आहे, नेहमीच काही ना काही वेगळा उपक्रम करत राहतं, ज्याच्याने सोसायटीचं भलं होईल, ज्याच्याने मुलांचं, यूथचं, स्टुडंट्सचं भलं होईल, असं आम्ही करत राहतो. तर हा अजून एक एक्झाम्पल आहे. आमच्या स्पोर्ट्स डिपार्टमेंटनी खूपच चांगली कारिगिरी केली आहे आणि हे खूपच मोठं प्रेस्टिजियस इव्हेंट आहे. का प्रेस्टिजियस आहे? कारण का Youth Affairs, Ministry of Sports इथे आम्हाला हा कार्यक्रम होस्ट करायला आम्हाला ही संधी मिळाली आहे. आम्ही मिनिस्ट्रीच्या बिहाफवरती हा कार्यक्रम होस्ट करतो आहे. हे खूपच मोठा एक मानाचा तुरा म्हणता येईल आपल्या रसायनीसाठी, रायगडसाठी, महाराष्ट्रासाठी. मिनिस्ट्री ऑफ युथचा कार्यक्रम आमच्या कॅम्पसमध्ये आम्ही राबवला. एवढी मोठी मॅरेथॉन आम्ही राबवली. 1,500पेक्षा जास्त विद्यार्थी, विद्यार्थीच नाही, 60+, 40+ असे यंग लोक पण पळाले आहेत. सगळे फॅमिली मुलांना घेऊन पळाले आहेत आणि रसायनीमध्ये खूपच आनंदाचं वातावरण, फिटनेसचं वातावरण आणि स्पोर्ट्सबद्दल कॉन्शियसनेसचं वातावरण पिल्ले HOC campus करत आहे.
मनीष,
So I want to congratulate the sports department for organizing this event. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आपल्याकडे खूप मोठे एक असे पर्सनॅलिटी ऑल the way मुंबईवरनं सकाळ सकाळ 5:45ला इकडे हजर होते, अमितेश्वर कमलजी, जे सिनियर डायरेक्टर जनरल आहेत कस्टम्सचे, एक खूप मोठ्या पोस्टवरती आहेत आणि he is a chief guest for today. So thank you so much for joining us all the way आणि वेळ काढला आणि स्वतःही जॉईंट डायरेक्टर ऑफ कस्टम्स आणि Priyanka is here from ministry. आणि तुम्ही बघतच आहात का उत्साह आहे मुलांमध्ये. मी तर एका लेडीला आपल्या लहान मुलीला पळत घेऊन जाताना बघितलं मॅरेथॉनमध्ये. तर असं दृश्य बघून मन भरून येतं की this is a need, म्हणजे लोकांना किती गरज आहे. एक अनाऊन्समेंट करा आणि एवढा चांगला सपोर्ट आहे. तर आम्ही हे करत राहू आणि लोकांचं ज्याच्यानी हेल्थ, फिटनेस, वेलनेसवरती याचा फायदा होईल आम्ही बघू. सगळ्यात मोठा वाटा पद्माक्षी, आमचा स्पोर्ट्स डायरेक्टर आहे, along with his team of students and faculty members have done this job. So thank you so much for joining and congratulations for this fantastic.
जो 40+ category का, जो 40+ कैटेगरी का लोग है, वो अपना टोकन और चष्मा.
Thank you so much.
स्पोर्ट्स जो है हमारी ज़िंदगी में बहुत ही एक अहम रोल प्ले करता है, जो कि हम जाने अनजाने इग्नोर कर देते हैं. मुझे ऐसा लगता है, मेरा ये मानना है खुद के एक्सपीरियंस से भी, कि जब भी आप स्पोर्ट्स में रहते हैं, जब तक रहते हैं, आप उसको अपने लाइफस्टाइल का हिस्सा बना लीजिए, जीवन का एक पार्ट बना लीजिए. ये आपको हर क्षेत्र में, ज़िंदगी के हर क्षेत्र में मदद ही करेगा. स्ट्रेस का एनवायरनमेंट है, जानते हैं हम कि आजकल दुनिया में मतलब लोग काफ़ी स्ट्रेस्ड हैं. इस स्ट्रेस से मुक्त होने का एक बढ़िया उपाय है कि आप कोई एक्टिविटीज़, मोस्टली स्पोर्ट्स ढूंढें और उसमें पार्टिसिपेट करें. You feel good.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.